स्वीटी नवीन रेसिपी बनवते बरं का, पण तिला काय माहीतच नाही. पण आज बनवायला भेंडीची रेसिपी.
तुझ्याकडे एक काम होतं अगं.
बघा इथं
केस नीट कर की, केस नीट कर की.
आजीला कॉल केलाय. सकाळ सकाळ असतात केस वाळवायचे असतात.
तर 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 अगं म्हणले मी धुणं धुतलं, देव पुजलं, बाहेर बसले आता उन्हाला.
होय.
हा, बोल. झाली का?
बस चपात्या करते. हा चांगली दिसते आता.
हा, इकडे या. आजा बाय.
आता बा आहेत की ब्लाऊज शिवतात.
होय.
हा
आणू काय एखादा पुलाव शिवायला आत्याचं?
आणखी. <laughs> अगं आहे देते की, थांब आधी माझं ऐक की.
हा? काय तुलाच बोलू काय? माझ्या लेकीला नको बोलू काय? नातीला आणि तिला अन्या काय नात लागते, कोण लागतंय? सागर, सागरला नको बोलू आहे का? तुलाच बोलू तेव्हा.
अगं बोल की, थांब की, माझं काम तरी ऐक की आधी.
मग कस काय आजी?
हं? मला म्हणते बोलू नको का मी माझ्या नातीला, माझ्या लेकाला. बरं ऐक की.
बोलू काय तो?
हा नको बोलू मला, ऐक माझं आधी.
हा.
तू भेंडी कशी बनवती?
काय बोल की मग, काय बोलायचं?
भेंडीची रेसिपी विचारते तिला, काय येत नाही बनवाय.
भेंडी भेंडी कशी बनवती? भेंडी भेंडी कशी बनवती? भेंडी उभी.
चिरायची, शेंगदाण्याचं कूट, उलशी हळद, मीठ, मिरची, मसाला काय असेल ते आपला घालायचा आणि त्यात सोडायची आणि नुसतं वाफेवर ठेवायची.
हा हा
नाही त्यात पाणी वतायचं नाही, नुसती वाफेवर ठेवायची, बारीक वाफेवर झाकून थोडा थोडा देऊन.
होय.
हा हा.
आणि खाली नाही का लागत?
नाही लागत. बारीक गॅस करायचा आणि झाकून ठेवायची, मग त्याच्या घामाचं पाणी पडून उकडून निघते.
होय.
हम्म.
बर बर.
आपलं सगळं कुठ आपलं हे घालायचं, शेंगदाण्याचा कूट घालायचा, मसाला घालायचा, मीठ घालायचं, उलटी हळद टाकायची आणि लसूण टाकायचा ठेचून, मस्त होती.
हा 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 माहिती की मला, त्यामुळेच म्हणलं. अगं मी एकदा केलती, लय खाली लागलेली.
आणि तू बडा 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 गॅस चालू असून हराव ठेवा, ह्याच्यावर ठेवायची, बारीक गॅस करायचा, टाकायची आणि हलवायची.
बर बर. हा बर बर.
आज तिथं भेंडी चांगली तुला नाही.
चला आजीकडनं तर रेसिपी विचारून घेतली.
हा तू करते माहिती पण मी करायची.
चला बघूया कशी करते रेसिपी.
तीच म्हणलं आता एकदा मी तशीच केलती पण माझ्याकडनं खाली लागलेली, त्यामुळे म्हणलं आता तुला विचारावच.
तर विचारलं तर खरं आहे आता.
नाही नाही, चांगली होती. हराव ठेवायची, आपल्या बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावर झाकून ठेवायचं. बारीक गॅस करायचा एकदम.
हा बर बर.
हं. पण हलवायची जरा आणि तेल वाटायचं, मग तेलाने बी लागत नाही, उकडून निघते चांगली.
हा हा
मस्त होती भेंडी.
हम्म.
आज लय उशीर केला स्वयंपाकाला.
हा झाला उशीर.
नाश्ता केला असेल की?
हा
हा, मग काय.
सांग आता कोणाला बोलायचं,
चला डायरेक्ट तुम्हाला रेसिपी केलेलीच दाखवतो.
कोणाला बोलायचं आता तुला?
घरची गावरान मस्तपैकी भेंडीची. तर चला आंघोळ केली आता मस्तपैकी आवरावरी करायची.
किती भांडते, किती भांडते मला.
हा
बोलती तर खरं मला म्हणते तुलाच बोलू का?
होय झालं का लाटून?
हा काय लाटून
चपात्या लाटून झाल्या का?
चपात्या तशी पीठ मळून झाले, आता चपात्या लाटते मग भेंडी करते.
हा
आईने सांगितली तशी, मला लय आवडते आईने केलेली भेंडी.
सांगितली तशी सांगितली तशीच कर, नाही तर चुकवशील काहीतरी.
नाही आता माहिती की.
माहिती आहे का?
हम्म
तर चला तुम्हाला बी दाखवतो रेसिपी कशी करते काय नाही.
भेंडीत अगोदरच कूट टाकलं का नाही मग ती खाली लागते ना.
हम्म बर.
मग आईने सांगितलं गॅस कमी करायचा आणि डायरेक्ट झाकून ठेवायची.
हम्म.
झाकून ठेवलं म्हणजे त्याचं पाणी सुटतं आणि खाली लागत नाही.
चला ही जी रेसिपी दाखवते म्हणती खरं, पण रेसिपी कशी करते बघूया आणि खाताना कशी लागते नक्की सांगतो तुम्हाला. आणि तुम्ही बी ट्राय करा घरी रेसिपी.
हम्म.
हा मगाशी फोन मगाशी फोन केलता पण काय उचल लागलाच नाही.
नानाला बोलते.
हा, मग माझं पण नाही काय झालं, एक बॅलन्स संपला, दोन तीन दिवस झाले एखाद्या वेळेस त्याच्यामुळे लागला
हा
हा बहुतेक तसंच. ती काय त्यासाठीच फोन करत होती स्वीटी.
तू कधी आली पंढरपुरावरून?
मी त्या दिवशी संध्याकाळी नऊ वाजता आले.
तुम्ही ते तेल दे इकडं.
हा चला बघा ह्यांच्या गप्पा.
हम्म सकाळी गेलते सात वाजता, नऊ वाजता संध्याकाळी आले घरी.
काय पाहिजे तुम्हाला?
तेल बोट दे ना मला.
बर आता ह्याला तेल बोटल, तेल बोटलच हरवली.
तेल बोट दिसणार. तर चला स्नेहाने इतक्या वेळ आपदून सबदून भेंडीची भाजी बनवली. कारण की मी गेलतो रानाकडं, काय झालं ट्रॅक्टर आलता म्हणून गेलतो आणि स्नेहलने बनवली भेंडीची भाजी. त्याची काय रेसिपी मी काय घेतली नाही, तिलाच विचारू कशी बनवली. सांगा आता कसं कसं केलंय.
मी अगोदर भेंडी कट केली आणि मधनं अशी चीर फाडली, म्हणजे पूर्ण नाही बाजूला केलं, नुसती अशी बघा मसाला भराय पुरते.
हा हा हम्म
आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आजीने सांगितल्याप्रमाणे, थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं आणि मसाला टाकला, त्यात पाणी टाकून खलवलं, ह्यात भरलं आणि कमी गॅसवर त्याला तळायला ठेवलं.
होय.
हम्म. त्यात लसूण टाकून
तर तरी बघूया टेस्ट कशी लागते बघूया. मग तू खाल्ली का?
आणली की.
तो तर काय फोन निघा ना, इकडं ब्लाऊज पीस इकडं कटिंग करायला घेतलंय.
राजूला बोल.
हा चला
हॅलो.
आम्ही दोघी जेवण करून बसलो, तुम्ही यायला उशीर केला.
होय चला जेवण करून घेतो. उशीर कराय आता ट्रॅक्टर संघ होत नाही म्हणल्या जरा उशीर होणारच ना.
हम्म.
तर चला जेवण करून घेतो. जेवण वगैरे मस्त बेत झालं बरं का, बेत चांगला दणकून केलं स्नेहलने. काय झालं?
मांजर वाटतंय का खिडकीत आहे, ते खिडकीत वरतंय, त्या घरातलं कोणच नाही. तर चला जेवण वगैरे फर्स्ट क्लास केलं. तर इकडं संत्रे होते, संत्रे खाल्ले आणि हे काय म्हणते चिरी चिरी खाल्ली. आणि स्नेहल काय म्हणते अजून काय बनवते रेसिपीमध्ये?
काय नाही आता. आता काय बनवू सांगा?
आता काहीच नको, आता काहीच नको.
काहीच नको का?
आता मस्तपैकी आराम जायला आणि गाडी ट्रॅक्टर फिरवून मस्त झालं.
संध्याकाळच्या जेवणाला
आ संध्याकाळचं पण संध्याकाळी बघू.
संध्याकाळच्या जेवणाला बर.
पण व्हिडिओ कसा वाटला तुला?
व्हिडिओ
आजीने रेसिपी सांगितली कशी वाटली ग?
भारी. आजी ना मला लय काय काय बनवून खायला घालायची, त्यामुळे मला ध्यान आहे.
हं
मला सकाळ सकाळ आईला विचारावं भेंडी कशी बनवायची, ती लय मस्त बनवते, तशीच बनवली.
हं हं बरं बरं, पण भारी झालं ते बरं का, भारी झालं, आवडलं मला.
हां मग माझ्या आजीने सांगितलेली. मग काय
तर चला इथंच व्हिडिओला एंड करतो. मला सांगा रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडतात का आणि कॉमेडी बघायला आवडतात का ब्लॉग बघायला आवडतात? ब्लॉगमध्ये काय आवडतं तुम्हाला बघायला आहे ना?
नक्की सांगा. जर रेसिपी आवडत असली तर आम्ही प्रॉपर रेसिपी बनवून दाखवू. भेंडी बनवायच्या टायमाला ह्यांना काम होतं, त्यामुळे हे अर्जंट गेलं. तोपर्यंत आम्हाला भूक लागली, मग म्हणले कर आपलं भेंडी, कवा रेसिपी घेत बसायचं, कवा पोर घ्यायचं आणि कवा रेसिपी बनवायची. त्यामुळे म्हणलं आपलं जाऊ दे, म्हणलं भेंडी बनवली खाल्ली. नंतर किती वेळाने हे आलं, मग जाऊ दे म्हणलं भेंडीची रेसिपी मिस झाली. आता इथनं पुढं इथनं पुढं जी रेसिपी बनवून ती प्रॉपरली तुम्हाला दाखवण्यात येईल.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण.
आणि तुम्ही म्हणता की अर्धवटच दाखवते ती, नुसतीच भेंडीची म्हणल्यात की भेंडीची रेसिपी दाखवतो पण काय दाखवली नाही. असं काय नाही, यांना काम आलं त्यामुळे हे गेले आणि आम्ही बनवली तोपर्यंत आणि खाल्ली. तर आल्या यांनी पण खाल्ली. कशी वाटली तुम्हाला?
मला तर भारी वाटलं, त्याच्यामुळे तर मी सांगितलं ना मला भारी वाटलं.
हम्म.
तर असू द्या, चला नेक्स्ट व्हिडिओ प्रॉपर घेईन. व्हिडिओ वाटलास तर पुन्हा बघा.